नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. वीस ते चाळीस दिवसात घडाचा स्ट्रक्चर सांगाडा चांगला कसा बनवता येईल आणि त्यासाठी योग्य संजीवकांचा वापर आपल्याला कसा करता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. परत एकदा तुम्हाला व्हिडिओचा विषय सांगतो की सध्याच्या वातावरणात कमी घड मिळत आहे, मग अशा वेळेस आपल्याला वीस ते चाळीस दिवसात थोडक्यात एका वाक्यात घडाचा घडाचा सांगाडा बनवताना आपल्याला कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओचा विषय तुम्हाला एका वाक्यात मी त्या ठिकाणी सांगतो की आपल्याला जसंही फेल काढली, पहिला आपण पाच पीपीएम जीएचा स्प्रे दिला, त्यानंतर आपल्याला घडाचं स्ट्रक्चर चांगलं बनवून घडाचं वजन आणि टनेज चांगलं मिळवण्यासाठी आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला हा व्हिडिओ घेतोय आणि या बागेला पेस्ट केली आहे चार तारखेला. चार तारखेला म्हणजे बावीस दिवसाचा प्लॉट थोडक्यात पकडा, बावीसावा तेविसावा दिवस. आपण जर हे बघितलं, आता इथं काल आपण काल जो आपण स्प्रे केलेला आहे, ही जी कळी आहे काल स्प्रे केलेला आहे आपण जीए दोन ग्रॅम, ॲक्रोबॅट दोनशे ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. आपल्याला ह्या ज्या पाकळ्या सोडवायच्या इथं आपल्याला इलोंगेशन व्हरायटी असेल तर त्या ठिकाणी पंचवीसाव्या दिवशी आपल्याला फवारणी करायची. एकरी चारशे लिटर ते सहाशे लिटर पाणी गेलं पाहिजे. एकरी चारशे ते सहाशे लिटर पाण्यामध्ये जीए तुम्हाला घ्यायचं आहे. सहाशे लिटर पाणी जरी गेलं तरी चालेल, उलटा पालटा स्प्रे घ्यायचा आहे. सहाशे लिटरला जीए तुम्हाला घ्यायचा आहे. नीट लक्षात घ्या, सहाशे लिटरला आपल्याला पंधरा पीपीएम जीए घ्यायचा म्हणजे शंभर लिटरला आपण किती जीए घेतो, दीड ग्रॅम. मग सहाशे लिटरला किती घ्यायचा आहे, नऊ ते दहा ग्रॅम जीए घ्यायचा आहे. आर्या एक लिटर घ्यायचा आहे. सक्षम परत एकदा, ज्या सक्षमने बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी घड सक्षम करून दिले ते सक्षम एक लिटर घ्यायचंय. त्या ठिकाणी रिवर्स सारखं तुम्ही बुरशीनाशक घेऊ शकतात एकशे साठ मिली, किंवा तुम्ही त्या ठिकाणी झेड अठ्याहत्तर पाचशे ते सहाशे ग्रॅम आठशे ग्रॅम पर्यंत घेऊ शकता सहाशे लिटर पाण्याला. ही हा जो घड आहे हा पुढच्या सहा दिवसामध्ये असा मोठा बनवायचा आहे. पाकळ्यांतलं अंतर तुम्हाला वाढवायचं आहे, त्यासाठी तुम्हाला पंचवीस हे बघा हे जे घड तुम्हाला दिसतंय दिसतंय ना, मग याला पुढच्या वीस दिवसामध्ये चांगलं स्ट्रक्चर कसं बनवायचं, याचा लांबी कशी मिळवायची, मोठा घड कसा बनवायचा आणि इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये फ्लॉवरिंग स्टेजमध्ये कसं कामकाज करून मण्याचा पॉईंट देखील मिळवायचा आहे, घड एवढा कसा बनवायचा, एक किलोचा घड कसा बनवायचा, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे.
पानं तुमचे पिवळसर दिसत आहे, डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव आपल्याकडे होऊ द्यायचा नाही. पिवळसर पानं दिसत असतील त्या ठिकाणी ग्रीनरी नाहीये, त्या ठिकाणी जमिनीच्या माध्यमातून एकरी एकरी एक लिटर एकरी एक लिटर डायरेक्टर दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि दोन किलो केमिओ क्रॉपफट ऑर्चिड क्रॉप सायन्सचं जे मायक्रोन्यूटन आहे, कुठलंही चांगलं मायक्रोन्यूटन त्या ठिकाणी घ्या, पण स्वस्तातलं घ्या. शेतकरी बांधवांनो, आपल्याला या वर्षी माल कमी मिळतोय, त्या मालाचा दर्जा आणि त्या मालाचा दर्जा मिळवताना आपल्याला खर्च देखील कमी ठेवायचा आहे. चांगल्या पद्धतीत उत्पादन घेत असताना तुमच्या लक्षात आला, आता पहिला स्प्रे मी तुम्हाला सांगितला. ए दादा कॅमेरामन थोडं मागं ये, मागं ये, लोक म्हणशील जिथं घड आहे तिथंच दाखवतो, ये माग ये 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 माझ्या माग, हे घड दाखव. नाही तर लोक काय म्हणशील, यायला आमच्याकडे माल नाही. या बागेत पण माल थोडासा कमी अधिकच आहे, पण मग हे बघा, हे असे घड आहे, हे बघा इथं काल दोन ग्रॅम जीएचा स्प्रे गेलेला आहे. इथं चार दिवसांनी पहिला स्प्रे घडाचा सांगाडा चांगला बनवण्यासाठी ही स्टेज असेल, ही स्टेज असेल. पहिला तुमचा एकवीस बावीस दिवसाला जीए दोन ग्रॅम, ॲक्रोबॅट दोनशे ग्रॅम, एम पंचेचाळीस गेल्यानंतर चार दिवसांनी पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. एकरी सहाशे लिटर पाण्याला जीए घ्यायचा आहे दहा ग्रॅम, एकरी सहाशे लिटर पाण्याला जीए घ्यायचा आहे दहा ग्रॅम. इलोंगेशन वराट्यांसाठी खूप महत्वाचा हा सल्ला असेल. एकरी सहाशे लिटर पाण्याला जीए दहा ग्रॅम, आर्या एक लिटर, सक्षम एक लिटर, त्याच्यासोबत रिव्हर्स तीनशे <coughs> सोळ दुने बत्तीस, तीनशे वीस मिली रिव्हर्स घ्यायचं आहे. नाही रिव्हर्स घेता आलं एलिएट आठशे ग्रॅम घ्या, नाही एलिएट घेता आलं कर्जेट तुम्ही हजार ग्रॅम घ्या, आठशे ते हजार ग्रॅम घ्या, त्याच्यासोबत एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम, झिंक दोनशे ते तीनशे ग्रॅम घ्या. खूप सुंदर रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी या कळीच्या वाढीसाठी तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. मित्रांनो हे तुम्ही बघू शकतात. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे जे हे, हे जे घड दिसतंय तुम्हाला, हे बघा, बघताय तुम्ही. परत एकदा तुमचं जसंही घडाची लांबी वाढायला सुरुवात होईल, अठ्ठावीस तीस दिवसाला दोडा अवस्थेत एकदा फेलफूट परत एकदा काढून घ्या. आपण गावठी भाषेत म्हणतो पुचकाट पाचकाट काय काढायचं ते काढून घ्या. पहिला स्प्रे तुम्ही केला पंचवीस सव्वीस दिवसाला, जो एकविसाव्या दिवसाला जीए दोन ग्रॅम ॲक्रोबॅट एम पंचेचाळीस, त्याच्यानंतर चार दिवसांनी तुम्ही स्प्रे करताय. एकरी सहाशे लिटर पाण्यामधून एकरी सहाशे लिटर पाण्यामधून एक लिटर आर्या, एक लिटर सक्षम, जीए दहा ग्रॅम आणि त्याच्यासोबत रिव्हर्स तीनशे वीस मिली किंवा अँट्राकॉल आठशे ग्रॅम आणि एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम किंवा बुरशीनाशकांचं सांगतोय, आर्या सक्षम एक एक लिटर घ्यायचंय, जीए दहा ग्रॅम घ्यायचंय. फक्त बुरशीनाशक चेंज करत असताना वातावरणाचा अंदाज घ्या, त्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी एम पंचेचाळीस किंवा एम पंचेचाळीस, त्याच्यासोबत एम पंचेचाळीस पाचशे ग्रॅम घ्या. एम पंचेचाळीस बरोबर तुम्ही त्या ठिकाणी अँट्राकॉल पाचशे ग्रॅम घेऊ शकतात, बावीस टीन पाचशे ग्रॅम घेऊ शकतात, बावीस टीन डायरेक्ट पाचशे ग्रॅम घेऊ शकतात. जर तिथं तुमचं एक्सपोर्टचं काम नाहीये, तिथं जर एक्सपोर्टचं काम असेल इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये जसंही आपण काम करतो इलोंगेशनसाठी, तिथं एक्सपोर्टचं काम आपण जास्त करत नाही. दुबई असेल, गल्फ कंट्रीचं काम असेल, आपण त्या ठिकाणी करतो. सव्वीसावा दिवस आला तुमचा, तो स्प्रे झाला. आता तिसाव्या दिवशी परत एकदा परत तुम्हाला घडाचं इलोंगेशन, घडाची लांबी बनवायची आहे, दोन पाकळ्यांमधलं अंतर चांगलं ठेवायचंय, त्यावेळेस तुम्हाला स्प्रे करायचा आहे. तिथं परत एकदा एकरी सहाशे लिटर पाण्यामध्ये आर्या एक लिटर, आर्या एक लिटर झिंक सल्फेट, नीट लक्षात घ्या, झिंक सल्फेट तुम्हाला घ्यायचंय तीनशे ते चारशे ग्रॅम. नीट लक्षात घ्या, चिलेटेड झिंक नाही, झिंक सल्फेट तुम्हाला घ्यायचंय तीनशे ते चारशे ग्रॅम सहाशे लिटर पाण्याला. झिंक सल्फेट घेतलं, जीए तुम्ही घेत घ्या त्या ठिकाणी सहाशे लिटर पाण्याला तुम्हाला घ्यायचं आहे तीन त्रिक नऊ, नऊ ग्रॅम जीए सहाशे लिटर पाण्याला. नीट लक्षात घ्या, नाही तर तुम्ही दोनशे लिटरलाच घ्याल, असं काही उद्योग करू नका. तीन सहाशे लिटर पाण्याला नऊ ते दहा ग्रॅम जीए घ्या, आर्या एक लिटर घ्या, झिंक सल्फेट तीनशे ते चारशे ग्रॅम घ्या. त्याच्यासोबत तुम्ही अँट्राकॉल किंवा झेड अठ्ठ्याहत्तर किंवा एम पंचेचाळीस हे कुठलंही बुरशीनाशक सहा ते आठशे ग्रॅम त्या ठिकाणी घ्या. मॅग्नेशियम सल्फेट त्याच्यासोबत आठशे ते हजार ग्रॅम सहाशे लिटर पाण्याला. सहाशे लिटरचं प्रमाण नीट लक्षात घ्या, नाही तर दोनशे लिटरला टाकून नुकसान करून घेऊ नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या पावसाळी वातावरणामध्ये डावणी मिल्डूचा धोका आपल्याला कसा टाळता येईल, त्यासाठी वारंवार आपण कॉन्टॅक्ट थेरी कशी वापरता येईल आणि कॉन्टॅक्ट थेरी नंतर आपण सिस्टमॅटिक थेरी कशी वापरता येईल या संदर्भामध्ये वारंवार आपण कसे स्प्रे केले पाहिजे आणि कमी आलेल्या मालामध्ये चांगलं टनेज आणि तेवढंच टनेज आपल्याला जास्त मालात आणि कमी मालात तेवढंच टनेज घेऊन आपल्याला घडाचा दर्जा चांगला बनवण्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.